श्री स्वामी समर्थ. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नम. येणे परी सिद्ध मुनी सांगता झाला विस्तोरणी संतोषिनी नामकरणी विनवतीसी मागुता. जय जयाजी सिद्धमुनी तारक तू आम्हा लागुनी संदेह होता माझे मनी आजी तुवा तू फेडिला. तो तुझोनिया सर्वस्व सर्वस्व लाधलो आनंद जली बुडालो परमतत्व जोडलो आजीचेनी दातारा. ऐसे गुरु महिमा मान मज निरोपले तत्वाज्ञान आनंदमय माझे मन तुझेनी धर्म स्वामिया. कवने ठाई तुमचा वास नित्य आम्हा कोठे ग्रास होऊन तुझा आता दास म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्या आलिंगनी आशीर्वाद देऊनी सांगे आपला वृत्तांत. जे जे स्थानी होते गुरु तेथे असतो चमत्कारू पुसती जरी आम्हा आहारू गुरुस्मरण नित्य जाण. श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान सदा सेवितो त्याचे गुण म्हणून पुस्तक दाविले. भुक्ती मुक्ती परमात्म जे जे वांछील मनात ते ते साध्य होय त्वरित गुरुचरित्र ऐकता. धान्यार्थ यासी अक्षयधन पुत्रपात्री गोधन कथा ऐकता होय जाण ज्ञानसिद्धी तात्काळ. जे भक्तीनी सप्तक एक पढती ऐकती भक्त लोक काम होय तात्कालिक निपुत्रिका पुत्र होती ग्रह ग्रहरोग पीडित न होती व्याधी कधी जाण. जरी मनुष्य असेल बंधन त्वरित सुटे ऐकता. ज्ञानवंत शतायुषी ऐकता होय भरवंसी ब्रह्महत्ये पापी नाशी एकचित्त ऐकता. इतुके ऐकूनिया त्या अवसरी नामधारक नमस्कारी स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्धमुनी. साक्षात्कारे गुरुमूर्ती भेटलासी तू जगत ज्योती होती वासना माझे चित्ती श्री गुरुचरित्र ऐकावे. एखाद्या तृष्णेने पीडित जात असता मार्गस्थ त्या आणून देती अमृत तयापरी मज भेटलासी. गुरुचा महिमा ऐको कानी सांगिजे स्वामी विस्तोरुनी अंधकार असता रजनी सूर्योदयापरी करी. इतुकिया अवसरी सिद्ध योगी भयकरी धरोनिया स्वयंकरी घेऊन गेला स्वस्थाना. असे असे ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्ष अश्वस्थिती बैसोनिया सांगे ज्ञानज्योती ऐक शिष्या नामधारका. नेनती सोय गुरुदासका याची कारणे अपबाधका. होती तुज अनेक चिंता क्लेश घडती तुज. ओळखावया गुरुमूर्तीसी आपुला आचार परियेसी दृढ भक्ती धरुनी मनासी ओळखिले जे मग श्रीगुरु. ऐकोनिया सिद्धाचे वचन संतोषी नामधारक स्वगुण क्षणाक्षणा करी नमन गुरुवचनी करुनिया. तापयंत्रांगे पोळलो मी संसार सागरी बुडालो क्रोधादी जलचरी विष्टिलो अज्ञान जाळे वेष्टुनिया. ज्ञाननौकी बसवुनी कृपेचा वायू पालवुनी देहा तारक करुनी तारावे माते स्वामिया. ऐशिया करुणा वचनी विनवतीसी नामकरणी मस्तक सिद्धाचिया चरणी ठेविता झाला पुन पुन. तव बोलिला सिद्धमुनी न धरी चिंता अंतःकरणी उठवतसी आश्वासनी सांडगे फेडीन तुझे आता. ज्यासी नाही दृढ भक्ती तैसा दैन्य कष्टती श्रीगुरुवरी बोल ठेवती अविद्या माया वेष्टुनिया. संशय धरुनी मनासी श्रीगुरु काय देईल म्हणसी तेणे गुण हा भोग भोगीसी नाना कष्टे व्याकुळती. सांडोनिया संशय निर्धार गुरुमूर्ती देईल अपार ऐसा देव कृपासागर तूच निरपेक्षी सर्वथा. श्री गुरुमूर्ती कृपा सिंधू प्रख्यात असे वेदाबो वेदाबोधू तुझे अंतःकरण वेधू असे तया चरणावरी. तो दातार अखिल मही जैसा मेघाचा गुण पाही पर्जन्य पडतो सर्वाठायी कृपा सिंधू असा ऐसी. त्यातची पात्रानुसार सांगेन साक्षी एक थोर सकल भूमी उदक स्थिर उन्नती उदक जाण दृष्ट भक्ती जाण सकळ भूमी. दांभिक ओळखा उन्नत तुम्ही याचिका कारणे मनोकर्मी निश निश्वर यावी श्री गुरुसी म्हणून गुरु उपमा ऐसा. ऐसा कवन महिमा प्रवच होय परब्रह्मा हस्ती मस्तकी ठेवोनिया. कल्पतरूची द्यावी उपमा कल्पिला लाभे त्याचा महिमा न कल्पिता पूर्वी कामा कामधेनू श्री गुरु ऐसा श्रीगुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे श्रुतिस्मृती. देह सोडूनिया एकचित्ती ध्याये पदांबुज श्रीगुरूचे. इतके परसोनी नामधारक नमन करुनी शयनेक कर पुसट जोडुनी ऐक विनवतीसी सिद्धासी. श्रीगुरुसिद्ध योगेश्वर कामधेनू कृपासागर विनवितीसी अवधार सेवक तुमचा स्वामिया. स्वामींनी निरोपिले सकळ झाले माझे मन निर्मळ वेध लागला असे केवळ च चरित्र श्रीगुरूचे ऐकावे. गुरु त्रिमूर्ती ऐको काणी का अवतरली भूमी मनुष्ययोनी सर्व सांगे विस्तरोनी म्हणून चरणी लागला. मग काय बोले योगेंद्र बारे शिष्या तू परिपूर्णचंद्र माझा बोधसमुद्र कैसा तुवा उत्सविला. तुंते महासुख लाधले गुरुदास्यत्र फळले परब्रह्म अनुभवले. याजी चेनी तुझा आता हिंडत आलो सकळ शती कवणा नव्हे ऐशी मती. गुरुचरित्र न पुसती तुंते देखिले आजी आम्ही. ज्यासी इहपरित्रीची चाड त्यासी ही कथा असे गोड. त्रिकरणे करुणिया दृढ एकचित्ते ऐकीची. तू भक्त केवळ श्रीगुरूचा म्हणून भक्ती झाली उच्चा. निश्चियतो माझी माझिया वाचा लाधली चारी पुरुषार्थ. धनधान्य संपत्ती पुत्रपात्र श्रुतिस्मृती इहसोक आयुष्यगती अंतिगती असे जाणा. श्रीगुरुचरित्र कामधेनू वेदशास्त्र संमती जाणू. अवतरया त्रयमूर्ती आपुण धरोनिया नरवेशी कलियुग. कार्याकारण अवतार होऊन येत्री श्री हरिहर. अवताराया भूमीवर भक्तजना तारावया. ऐकोनी सिद्धाचे वचन प्रश्न करी शिष्य राणा. तैमूर्ती अवतार किंकराणा देह धरुनी मानुषी. विस्तारुणी ते आम्हासी सांगा स्वामी कृपेसी. म्हणून लागला चरणासी करुण वची करुनिया. सिद्ध म्हणे नामधारक तैमूर्तीचे तीन गुण तीन गुण ऐका. आदी वस्तू आपण ऐका प्रपंच वस्तू तीन जाणा. ब्रह्मचार्य रजोगुणी सत्वगुणी विष्णू जाण. तमोगुण उमारमण मूर्ती एकची अवधारा. ब्रह्मा सृष्टी रचनेसी पोषक विष्णू परियेसी. रुद्र मूर्ती प्रळयासी त्रयमूर्तीचे तीन गुण.
एक वेगळे एक होती कार्याकारण अवतार होती. भूमीचा भार फेडती प्रख्यात ऐसे पुराणी. सांगेन साक्ष आता तुज. अंबरीष म्हणजे द्विज एकादशी व्रत व्रताचिया काज. विष्णूसी अवतार करविले अवतार व्हावया कारण. सांगेन तुज विस्तारून म्हणूनि करुनी सावधान एकचित्ते परियसी. द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अभ्यागत. निश्चोनिया करी दृढ चित्त हरिचिंतन सर्व काळ. असो त्याचिया व्रतासी भंग करावया झाला ऋषी. अतिथी होऊन ठयसी पावला मुनी दुर्वास. ते दिवशी साधन द्वादशी घडे एक. आला अतिथी कारणिक अंबरीपास पडला धाक. केवे घडे म्हणूनी ऋषी आले धाव देखोनिया. अंबरीपाशानी अभिवंदोनिया अर्घपाद्य देवोनिया पूजा केली उपचारी. विनवतसी ऋषीश्वरासी शीघ्र जावे स्नानासी. साधन आहे घटिका द्वादशी यावे अनुष्ठान सारुनिया. ऋषी जाऊनी नदीसी अनुष्ठान करती विधीसी. विलंब लागता तयासी आली साधन घटिका. व्रतभंग होईल म्हणूनी पारा पारणे केले तीर्थ घेऊनी. नाना प्रकार पक्वानी पाक केला ऋषींती. तव आले दुर्वास देखा पाहुनिया अंबरीषा मुखा. म्हणे भोजन केलियासा का अतिथी विना दुरात्मा शाप ठेवतो ऋषीश्वर. राजे स्मरला शांडगंधर करवयाचा भक्त करवया भक्ताचा कैवार. टाकून गेला वैकुंठ. भक्तवत्सल्य नारायण शरणागतीचे रक्षण. बिरुद बोलती पुराणे जाण धावे धेनू तत्वासी जैसी. शापिले ऋषींनी द्विजना द्विजनासी जन्मावे गा अखिल योनीसी. तव पावला ऋषिकेशी येऊनिया जवळी उभा ठेला. मिथ्या नव्हे ऋषीशी वचन द्विजे धरिले श्री विष्णूचे चरण. भक्तवत्सल्य ब्रीद जाण तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासी तुवा शापिले अंबरीषासी राखीन आपल्या दासासी. शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषीश्वर केवळ ईश्वर अवतार फेडावयास भूमीवर. कारण असे पुढे म्हणसी जाणोनिया ज्ञानी शिरोमणी. म्हणे तप करिता योगेशनी भेटी नवी हरिचरणी. भूमीवरी दुर्लक्ष शापसंध अवतरुनिया येईल लक्ष्मी घेऊनिया. तारावया लागोनिया भक्तजन संपदा.
परोपकार संबंधीसी शाप द्यावा विष्णूसी भूमिभार फेडावयासी कारण असे म्हणोनिया. ऐसे विचारोनी मानसी दुर्वास म्हणे विष्णूसी अवतरोनिया भूमीसी नानास्थानी जन्मावे. प्रसिद्ध होसी वेळ दहा उपर अवतार पूर्ण पहा. सहज तू विश्वात्मा महा स्थूळ सूक्ष्मी वससी तू. ऐसा कार्य कारणी शाप अंगीकारी जगाचा बाप. दुष्टावरी असे दृष्टी प्रतिपाळ करवया. ऐसा दहा अवतार झाले असे दुर्वा कर्णी ऐकिले. महाभागवती विस्तारिले. अनंतरूपी पारायण कार्यकरण अवतार होती. क्वचित प्रकट क्वचित गुप्ती ते ब्रह्मज्ञानी जाणती. मूढमती काय जाणे अनेक सांगीन तुज. विनोद जाहसे सहज अनुसया अति ऋषीची भाज. पतिव्रता शिरोमणी तूची गृही जन्म जाहले. त्रयमूर्ती अवतरले कपटवेष धरुनी आले. पुत्र जाहले तयेची नामधारक असे सिद्धासी. विनोदकथा निरूपिलेसी देव अति प्रकट वेशी पुत्र जाहले कवणेपरी. अत्री ऋषी पूर्वी कवण कवणापासून उत्पन्न. मूळ पुरुष होता कवन विस्तरोनिया मज सांगावे. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार. ऐकता होय मनोवर सकळाभीष्टी साधती. इति श्रीगुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वतीत्युपाख्यान सिद्ध नामधारक संवादने अंबरीशत्व निरूपण नाम तृतीय अध्याय ओवी संख्या त्र्याऐंशी. श्री गुरु दत्तात्रय नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.